महावितरणचे प्रभारी सहाय्यक अभियंता भुजबळेचा कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास. सहाय्यक अभियंता भुजबळेच्या विरोधात कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. उदगीर महावितरण कार्यालयातील शाखा क्रमांक 4चे प्रभारी सहाय्यक अभियंता R. K. Bhujbale यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना ग्राहकांसमोर अपमानित करून मानसिक त्रास देणे, दमदाटी करून अरेरावीची भाषा कर्मचाऱ्यांना धमकावत आहे. भुजबळे यांच्याकडील प्रभारी चार्ज काढून घ्यावा या मागणीसाठी जानेवारी 26 रोज रविवारी कर्मचाऱ्यांनी प्रजासत्ताक दिन साजरा करून महावितरण कार्यालयासमोर 10 वाजता अभियंताच्या विरोधात उपोषण सुरू केले आहे.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज तुम्ही आमरण उपोषणाला बसलो, कशामुळे?
अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास, अपमानित करून बोलणे, अर्वाच्य भाषेत R. K. Bhujbale साहेब प्रभारी आमचे शहर शाखा क्रमांकचे प्रभारी सर्व कर्मचाऱ्याला त्रास देण्याचं काम करत आहे. त्याच्यामुळे कर्मचारी संतापून आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला.
त्या साहेबाच्या संदर्भात कुणाला तुम्ही तक्रार दिली, कुणाला वरिष्ठाला कळविले?
हा, वरिष्ठांना कळवलेला आहे.
का म्हणले?
लेखी स्वरूपात कळवलेले आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी सह्या करून लेखी स्वरूपामध्ये एकतर त्यांचा चार्ज काढा किंवा आमच्या बदल्या करा हे त्यांना कळवलेलं आहे. आणि ते वारंवार ज्या सेक्शनला जाईल त्या ठिकाणी असंच त्यांची वर्तणूक आहे, त्यांच्यात काही बदल होणार नाही. अशा वर्तणुकीमुळं कोणाला काही धोका होऊ नये म्हणून हे आमरण उपोषण करत आहोत.
ते साहेबाचं नाव?
R. K. Bhujbale साहेब, सहाय्यक अभियंता PC 4.
मग कशाबद्दल त्रास देत आहे?
त्रास त्यांचा वर्तणूकच तशी आहे.
नाही, त्यांचा हेतू काय? तुमच्याकडून काय पैसे काढायचा हेतू आहे काय?
त्यांचा हेतू म्हणजे हेतू काढण्याचा नाही, त्यांनी वसुलीला बाहेर येत नाही कर्मचाऱ्यासोबत. समजा कुठं ग्राहकासोबत वादविवाद झाला तिथं सहकार्य नाही, लाईन ब्रेकडाऊन झाली रात्री अपरात्री तिथं येत नाही ते. ग्राहकासमोर कर्मचाऱ्यांना अपमानित करून बोलतात.
त्या संदर्भात तुम्ही त्यांची बदली व्हावं म्हणून
त्यांची तर बदली व्हावं किंवा कर्मचाऱ्यांची तरी बदली व्हावं, त्या संदर्भात आमरण उपोषण करत आहोत.
त्या संदर्भात तुम्ही आमरण उपोषण.